मतदार जनजागृतीसाठी जिल्हा प्रशासनाच्या वतीनं घेण्यात आलेल्या रन फॉर वोटमध्ये ६,५५९ नागरिकांनी सहभाग घेतला. या दौडसाठी 18 वर्षावरील नागरिकांनी ऑनलाईन नोंदणी केली होती. रन फॉर वोटमध्ये उच्चांकी संख्येनं लोक धावल्यानं त्याची नोंद वंडर बुक ऑफ रेकॉर्डमध्ये झाली आहे. युवक, युवती, नागरिक, शासकीय अधिकारी आणि दिव्यांग ज्येष्ठ धावपटूही रॅलीत सहभागी झाले होते.
मतदार जनजागृतीसाठी रन फॉर वोट ही लोकशाही दौड जिल्हा प्रशासनाच्या वतीनं आज सकाळी घेण्यात आली. त्यासाठी पोलीस परेड ग्राउंडवर मतदार, विद्यार्थी, नागरिक यांच्यासह शासकीय आणि खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांनी लक्षणीय सहभाग नोंदवला. विशेष म्हणजे मतदानाचं महत्त्व पटवून देण्यासाठी दिव्यांग आणि ज्येष्ठ धावपटूंनी सहभाग घेतला. 6:30 वाजता 10 किलोमीटरची दौड, त्यानंतर 6 वाजून 40 मिनिटांनी 5 किलोमीटरची तर 6 वाजून 50 मिनिटांनी 3 किलोमीटरची दौड सुरू झाली. सर्वात शेवटी दिव्यांगांच्या रॅलीला जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी हिरवा झेंडा दाखवला. जागतिक आरोग्य दिनाचं औचित्य साधून जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वतीनं स्वीप अंतर्गत झालेल्या लोकशाही दौडचं चला धावूया सुदृढ आरोग्यासाठी, मतदान करूया बळकट लोकशाहीसाठी हे ब्रीदवाक्य होतं. मी मतदान करणारच अशा संदेशाचा समावेश असलेला टी शर्ट नागरिकांनी परिधान केला होता. प्रारंभी मतदान करण्याची शपथ सर्व उपस्थितांना देण्यात आली. 7 मे रोजी होणाऱ्या मतदान प्रक्रियेत मतदारांनी सहभागी होऊन जिल्ह्याची मतदान टक्केवारी वाढवावी असा संदेश या दौडमधून देण्यात आला. या दौडमध्ये 6359 जणांनी घेतलेल्या धावेची नोंद आंतरराष्ट्रीय वंडर बुक ऑफ रेकॉर्डमध्ये झाली आहे. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी तब्बल 10 किलोमीटरची धाव पूर्ण करून प्रशासनामध्ये एक आदर्श निर्माण करून दिलाय. लोकशाही दौडमध्ये सहभागी मतदारांना मतदान यादी आणि प्रक्रिया तसंच नाव नोंदणीबाबत काही शंका असल्यास त्यांना मदत म्हणून सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी संपत खिलारी यांच्या मार्गदर्शनाखाली स्टॉल्स लावण्यात आले होते. या ठिकाणी 334 मतदारांनी आपल्या शंकांचं निरसन केलं आणि 34 जणांनी नवीन नोंदणीसाठी अर्ज घेतले.